Brought to you by Palvi Agrico.
आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार, तेही मोबाईलच्या एका क्लिकवर.
हा व्हिडीओ कोल्हापुरातला आहे. बिबट्यानं थेट पोलिसावर हल्ला केलाय.
गेलं. वर गेलं, वर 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 वर. हे लय मोठं आहे, लय मोठा आहे, लय मोठं आहे. आई शपथ.
सोबतच एका वन विभागाच्या कर्मचाऱ्यावर देखील हल्ला केल्याची माहिती समोर येते. महाराष्ट्रातल्या अनेक गावांमध्ये सध्या बिबट्याचा कहर पाहायला मिळतोय. अशातच आता कोल्हापूर शहरात सुद्धा बिबट्याची दहशत पाहायला मिळते. शहरातील ताराबाई पार्क परिसरातील महावितरणच्या मुख्य इमारतीच्या परिसरामध्ये बिबट्या आढळून आला आणि याच कार्यालयाच्या परिसरामध्ये हा बिबट्या अडकला. या बिबट्याला पिंजऱ्यात कैद करण्यासाठी वन विभागासह पोलीस प्रशासन सुद्धा कामाला लागलं. मात्र बराच वेळ हा बिबट्या हाती लागलाच नाही. कोल्हापुरातल्या नागाळा पार्कमध्ये बिबट्यानं पोलिसांवर सुद्धा हल्ला केला. या संदर्भातले काही व्हिडिओ आता समोर येत आहेत.
गेलं.
दरम्यान कोल्हापूर शहरात बिबट्याची एंट्री झाल्यानं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. कोल्हापूरहून दीपक सूर्यवंशी, मुंबई तकसाठी.